सर्वांना नमस्कार. सर्व यूट्यूब दादांताईंचं चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर चला आज आपण एक ठिकाणी जात आहोत लग्नासाठी. तर आपल्याबरोबर बरेच आज आपले घरातील सदस्य येणार आहेत. आमच्या शेजारी एक लग्न आहे पाहुण्यांचं, तर त्या ठिकाणी आपण जात आहोत. तर चला तुम्हाला ओळख करून देतो कोण कोण जात आहे लग्नाला. तर पहा, हे आमचा भविष्य आहे, हा पण येत आहे. ही सोनल दिदी आहे, ही पण येत आहे. आणि ही आमची नंदिनी राजनंदिनी येत आहे. ही माझी आमच्या ताई बहिणी आहेत, या पण येत आहेत. ही माझी तुम्हाला माहिती आहे सर्वांना बायको माझी, ही पण येणार आहे. आणि आमचे पप्पा बघा तर केळ खात आहेत, त्यांना केळ नाही आवडत, तर त्या केळ खाऊन ते घरी झोपणार आहेत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर चला जातो आहे लग्नाला.
बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळा लागला.
चला बघा
बेलींची नागिन निघाली, मुन्ना.
जात आहोत चालत चालत.
ए दीदी हळूच बाबा, सगळे चपल्याच आहेत.
चला पुढं.
जा मामाला बोलव.
चला तर सर्वजण आपण लग्नामध्ये गेल्यानंतर भेटूया.
दीदी फ्रॉक वर घे बाळा.
तुम्हाला खालचं वातावरण दाखवतो. पाऊस पण खूप पडत आहे. तर पहा पाऊस पण पड जोरात पडत आहे. तर बघा वरती आकाश बघा किती छान दिसत आहे. तर बघा सर्वांनी पहा आणि चॅनल तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा बऱ्याच लोकांना. तर बघा खाली खूप वातावरण झालेलं आहे कडक. तर चला या आपण खाली जाऊया आता.
चला.
चला आता आपण खाली आलेलो आहोत आणि पहा सर्वांसाठी एक रिक्षा आलेली आहे. रिक्षा दाखवा, सगळ्यांना जाणार आहे. रिक्षा भरलेला आहे. तर चला आता आपण आपण आपल्या गाडीवर जाऊया लग्नामध्ये आणि तुम्हाला लग्न केल्यावर नंतरच भेटूया. तर चला सर्वांनी लग्नामध्ये कसा लग्न लागतं आपण पाहूया. तर चला सर्वांनी लग्नाकडे जाऊया. चला मित्रांनो, आता एकंदरीत आम्ही पावसामध्ये भिजून लग्नामध्ये पोहोचलो आहोत. तुम्ही बोर्ड बघू शकता, आपण यांच्या मंगल परिणयासाठी आलेलो आहोत. तर चला बघा पाऊस पण जास्त पडत आहे. पावसात भिजत भिजत आपण आलेलो आहोत लग्नामध्ये. तर पहा चला आपण लग्नामध्ये एंट्री मारूया, तुम्हाला सामान दिसेल. तर चला आपण लग्नात जाऊया.
हम्म.
बघा मित्रांनो, कार्यालय आहे हे आणि आता आपण कार्यालयासमोर उभे आहोत. हे मोठं कार्यालय आहे आणि हे बघा गार्डन. बाहेरचं लग्न जर असेल तर या ठिकाणी लग्न लागतं. तर चला आपण आज जाऊया लग्न कार्यालयाच्या ठिकाणी. चला मित्रांनो, हे बघा किती सुंदर आणि छान वातावरण आहे इथं पहा. तर चला आज जाऊया आपण आणि आत काय परिस्थिती आहे पाहूया. चला आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. तर पहा कसा सजलेला आहे तो बघा, नवरी आणि नवऱ्यासाठी बनवलेला तो एक छान मस्त बनवलेला आहे. पहा खूपच छान. बघा पब्लिक लग्नामध्ये उपस्थित आ- झालेले आहेत. झूम करून दाखवत आहे तुम्हाला. प्रतिभा आणि राहुल यांचं आज मंगल परिणय आहे. तर चला आपण पुन्हा थोड्या वेळाने पुन्हा भेटू. अं, बघा मित्रांनो, या ठिकाणी विवाह अं, मंगल परिणय होणार आहे. प्रतीक्षा आणि राहुल यांचा थोड्या वेळामध्येच मंगल परिणय होणार आहे. तर आपण बघूया नंतर. आणि हे पहा पब्लिक किती आलेले आहेत लग्नामध्ये. हा खूप छान हॉल आहे पहा. आणि पब्लिक पण बघा तुम्ही, पब्लिक अजून हळूहळू वाढणार आहेत. अजून काय आले नाहीत पब्लिक, तर थोड्या वेळाने पब्लिक येणार आहेत. तर पहा आपण अजून थोडा वेळ थोडा वेळ वेट करू. मित्रांनो, माझी मंडळी आणि माझी बहीण बसलेली आहेत आणि त्यांनी गजरे आणलेले आहेत त्यांना लावण्यासाठी. पहा किती गजरे छान आहे, गजरे खूपच छान आहेत पहा. चला सर्वांनी हाय म्हणा, दोघींनी पण हाय म्हणा. या सर्वांनी पटापटा लग्नाला या. मंगल परिणय चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. तर सर्वांनी पटापटा या. पहा हे फुल आहे छोट छानस गुलाबाचं फुल आहे. आणि मागची डेकोरेशन पहा. ही पहा नवरदेवाची बहीण आहे, खूपच छान आणि सुंदर नटलेली आहे बहीण आणि गजरा पण लावलेला आहे खूपच छान. आणि आमच्या अं, मंडळीने आणि अं, बहिणीने आणि सासूमाई आहे म्हणतात.
हे माझे सासूबाई,
बोला तुम्ही काय सांगा.
ही माझी सासूबाई, हे माझ्या मावशी, ही माझी बारकी नणंद आणि हा माझा छोटासा मुलगा आणि जे व्हिडिओ काढत ते माझे काका.
<laughs> आवाज खूपच बारका आहे, आवाज आला नाही, घसा बसलेला आहे.
बसलेले आहे.
चालेल चालेल, काय अडचण नाही.
अशा तऱ्हेने मंगल परिणयाची सुरुवात झालेली आहे. नवरी आणि नवरदेव सजवलेल्या रथाच्या गाडीत बसलेले आहेत आणि रथ हळूहळू पुढे जात आहे. तर चला रथाच्या गाडीबरोबर आपण पण जाऊया रथाच्या गाडीबरोबर पुढे पुढे. बघा मित्रांनो, रथाची गाडी हळूहळू पुढे जात आहे. तसं तसं आम्ही मागच्या साईडला पण सरकत आहोत. रथ रथ हा फिरायला लागलेला आहे गोलगोल फिरून. सु खूपच छान कारंजा उडवत आहे आकाशामध्ये. खूपच छान लाईट लाईट चालू झालेली आहे आणि कारंजा उडत आहेत. बघा किती छान फिरतोय. आणि बघा नवरी नवरदेव आणखी पुढे पुढे येत आहेत. मला वाटतंय लग्नाच्या स्टेजकडे चाललेले आहेत.
या ठिकाणी डीजे रोकेश्वर आणि मच्छिंद्र रोकेश्वर स्टेजवर आगमन होत आहे.
चला सर्वांनी पटापटा बघा, लवकर बघा.
आजचा पुन्हा एकदा आजच्या मंगल परिणयाच्या सोहळ्याला सुरुवात होत आहे.
आणि बघा नवरी नवरदेव मस्त सजावटीमध्ये बसलेल्या गाडीमध्ये बसलेले आहेत.
आपणा सर्वांना विनंती की सर्वांनी आहे त्या ठिकाणी शांततेचं सहकार्य करायचं आहे.
चला सर्वांनी पटापटा स्टेजकडे या, पळत पळत लग्नाला या.
पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आजचा मंगल परिणय या ठिकाणी संपन्न होणार आहे.
बघा नवरी नवरदेव गोल गोल फिरत आहेत, खूपच छान आणि मस्त फिरत आहेत. तर पहा तुम्ही पण बघा आणि खूपच छान दृश्य बघून आनंद वाटत आहे.
बघा किती छान फिरतायत बघा.
खूपच सजलेली गाडी आणि नवरी नवरदेव पुढे येत आहेत. तर पहा नमस्कार करतायत नवरी नवरदेव, खूप छान वाटतंय.
उपासक राहुल, उपासिका प्रतीक्षा या जोड्यांचं स्टेजवर आगमन होत आहे.
चला नवरी नवरदेव स्टँड लग्नाच्या स्टँड मंडपापर्यंत आलेले आहेत, स्टेजपर्यंत आलेले आहेत.
पाच मिनिटात आजच्या मंगल परिणयाला सुरुवात होत आहे. आलेल्या सर्व पाहुण्या मंडळींचं शिंदे आणि कांबळे या रवींद्र नारायण कांबळे, राहणार स्प्रिंग हिल अपार्टमेंट, मुक्काम पोस्ट दगडफेक, तालुका दौंड.
तर चला आणि स्टेजवर चाललेले चा बसलेले आहेत नवरी नवरदेव. आणि थोड्या वेळातच मंगल परिणय चालू होणार आहे. मंगल परिणय चालू होणार आहे.
जितवा मुनिंदो.
आता आपण आलो डायनिंग हॉल हॉलमध्ये. तर चला सर्वांनी जेवण करायला या. सर्वांना भूक लागली असेल व्हिडिओ बघून आणि सर्वांनी जेवा पटापटा. मी पण जेवत आहे, तर या सर्वांनी जेवण करायला. नमस्कार मित्रांनो, आता फुल दणकून जेवण केलेलं आहे मी आणि आता लग्न पण संपलेलं आहे, मंगल परिणय संपलेला आहे. आता आम्ही चाललो आहेत आमच्या घरी. आणि तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल शेअर करा, लाईक करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.